हम्म हम्म
डॉक्टर कडे गेलतो, तो म्हणा पांढऱ्या पिसा कमी झालं दवाला.
बस एवढंच, फक्त पांढऱ्या पैसे कमी झाल्या.
तुम्ही तिकडे राहता का बाबा?
हा
अरे काय घाबरायचं काम आहे, तुला असं औषध देतो ना, गाबा गप पांढरे पैसे वाढतील.
भारी घर बनवलंय. हा.
खरं
हा तू फक्त चाल.
चालव.
हा आपलं लय वाटे तिकडं.
हा ना,
हा फक्त तिने दिली पाहिजे वस्तू.
हा का?
हा आहे ना सोनीकडं आहे ना मग.
म्हणजे कोणा वस्तू याची आहे?
बरं ते आपल्याला नाही मानणार नाही.
हा का?
हा ठीक आहे, तिकडे बसेल दिसते बा. आपण जर दामादामान घेतलं ना नाही मानणारच नाही ती. <laughs> काय चाललंय?
काय नाही, आराम, थोडं गारव्याला बसला आंब्याखाली.
आराम? हा का?
हम्म.
बरं मी काय आणतो, <clears throat>
बसा बसा.
बसू का?
हा.
बसा ना शिरपतराव.
बस
दांडा घुसल.
नाही घुसणार, जाड आहे तो.
हम्म. या बा.
हीच नसून
बरं मी हा हीच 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 हिच्या विषयी चालू होतं, पाहिली ना तिच्यावाली.
हा.
शामराव हिचाच नवरा, शामरावच बायको.
हा हा हम्म शामराव शामराव लागत होती का?
कसं काय येणं केलं? काय?
<clears throat>
काय झालंय, मला आला ध्यान.
हा
हा म्हणा चालती मोकळीच आहे.
हा हा. मग
मागच्या वेळेस नाही का तू माल दिली होती पाय ना, असे कापून लाल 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 लाल
काय?
पुढं.
नाही का?
हा.
<clears throat> दे हा म्हणशील ना तू, देशील दे देशील ना, जा दे मग काय नाही.
माहिती पडलं तर हा म्हणेल ना. हा देईल ना.
बाई
हा
हा हा.
तुम्हाला खरं बोलू का, तुझी पपई मला हवी.
माझी पपई?
हम्म.
नाही नाही नाही, पपई मी देत नाही कोणाला.
का मग तुम्ही तर बसले पुढे टाकलं.
माझ्या नवऱ्याशिवाय कोणाला देत नाही.
नाही नाही, हिची पपई माहिती आहे
हा हा.
हा हा
नाही नाही, माझ्या नवऱ्याला लय आवडते.
तुला तर लई गॅरंटी होती, तुला तर लई गॅरंटी होती.
हम्म?
नाही नाही,
अरे तू मागितली ना, माल दिली ना मागच्या वेळेस.
कारण माझ्या नवऱ्याला पपई लय आवडते.
हा ना.
नाही, पपईचा विषय सोडून बोलायचं.
सारखं खातो का पपई?
मग चार पाच दिवसातून पपई लागते त्याला.
अरे मी मी काय आणतो एकदा तरी यायची ना दादा, आपलं काय करायचं.
नाही नाही, माझ्या नवऱ्याने
बाय कोणते पैसे घे
हा
माझ्या नवऱ्याने कधी जर पाहिली ना, नाही दिसली त्याला.
त्याला माहित काय पडते, त्याला सांगायचं का आला?
नाही नाही, त्याला बरोबर कळत.
हा लक्ष राहतं बारीक
नाही नाही, कळत त्याला, लय बारीक लक्ष आहे.
तुका चाप बाद होईल रोज.
मग रोज आल्यावर पाहतो. हा, घरात पाय ठेवायच्या आधी पाहून येतो तो.
अवघडच. हा मग गुपचूप कार्यक्रम करणार.
बर का बाई, तुझी पपईचा आकार कसा आहे?
हो. असा गोल मटोर.
मोठी आहे ना मग काय, मोठी आहे चांगली.
गोल म्हणजे अशी अंडाकृतीची.
हा ना
मला मोठी चालन, लहान आहे चालन, जशी आहे तशी चालन, सूर काटेला तरी चालेल मला, मला गरज आहे.
इथून एवढी एवढी.
शिरपतराव लय मोठी आहे तिची पपई.
नाही नाही,
<clears throat> मागच्या वेळेस पाहिली होती मी.
काय त्याचं काय चिक बीक काय येतो का नाही?
हा
पप्पावरून चिक बीक काय पडतो का नाही?
बिना चिका चिका पपई राहते काय?
नाही नाही, मग चिकायचे ना का त्यांना काय होतं, चिकाना चिकाना काय होतं ते हिरी उभरत ते
ते काय माहिती शिरपतराव, हा ही काय आहे ना, ही उठसूट बोट लावत राहते, मग त्याच्यामध्ये चिक सारखं गळतो.
हा
खालून बोट लावायचं
बोट लावते, बोट लावते ते.
मला मा नवऱ्याला लागत, माझ्या नवऱ्याला.
म्हणजे नक्की ना हिचा नवरा हिच्या पप्पाला बोट लावत असं.
हा सारखा चिक गळतो.
हा
हा
हा हा बोट लावून लावून
त्याला लय लागत, बोट लावून पाहिल्याशिवाय ते सोडत नाही.
हा ना, ते हा असं तमाशा. मग मग ते कायची पीक आहे ते, सारखंच पाणी गळत म्हणलं.
मग आता आता काय करतो? बरं मी काय म्हणतो बाई,
हा
हा
आम्ही लय असं ना आलोय. बरं मी काय म्हणतो, जाऊ दे, दे नाही तर देऊ नको, बरं आम्हाला दाखवतोय पपई चल.
बरं ऐक नाही. हा हा बरं ऐक ना.
नाही नाही
ऐ ऐ सोने.
मी मी काय म्हणतो, मी काय म्हणतो
झाकून ठेवली कपड्याने.
हा हा का?
पपईचा फोटो काढून घेतो मी.
नाही नाही कपड्याने झाकून ठेवली ती कपड्याने.
हा
मी काय म्हणतो पपईचा फोटो काढून जाऊ का?
हा हा
दाखव फोटो तर काढून घेऊ तरी.
बरं एक एक काम कर. अगं मी लय विश्वासन घेऊन आलो त्यांना, म्हणलं मला नाही मानणारच नाही,
पण या वयात काय ना पपई खावा.
गरजेचं आहे मग त्याला लय गरज आहे, नितांत गरज आहे, नितांत.
अरे मला आताच ना पपईची गरज येऊन राहिली.
नाही नाही पपई तर भेटणारच नाही.
<clears throat> अगं त्याची,
माझा नवरा रोज आल्यावर ती पपई बघत राहतो.
अगं तो बिचारा जगणार नाही, त्याला दे, तुला नाही म्हणलो का तू,
मी काय म्हणतो रुपयाचे चार रुपये घे.
तर काच मरत
तुला पुण्य काम येईल, पुण्य पुण्य काम येईल तुला.
घरी पपई नाही काय? घरी पपई नाही
नाही ना घरी नाही ना.
त्याच्यामुळं तर
तुमच्या घरी नाही काय?
अगं येडे आमच्या दोघांच्या घरी असते, मग आम्ही काल तुझ्याकडे आलो असतो.
मी काय म्हणतो जर तू पपईला कबूल झाली ना तुला मी एखादं पोर काढून देईन.
हा
नाही नाही पोर काला
म्हणजे तुला मदत मदत
हे काय दोन दोन पोर आहे.
नाही मग तो कामाला कामाला त्यांची पोर आहे ना दोन तीन, काढून देईल बे एखादं घरी.
हा हा
हा
ते काय झालं, मानावर आहे दारुड्या.
हा
त्याला दारू पाहिजे तो
नाही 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 दारू काय त्याला पपई लागतीच
हा
नाही लागू दे ना.
नाही. नाही त्याला लगेच समजत.
बरं मला एक सांग, एवढ्या पप्पा आहे तुला काय करायचंय ठेवून?
अर्धी त्याला दे.
नाही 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 नाही
मग मी काय म्हणतो अर्धी त्याला दे, अर्धी मला दे.
हा हा तू खाऊन कोण किती खाणार आहे?
हा रोज रोज खाऊ.
नाही तर य असं चाटून सुद्धा देत नाही,
तो तो चाटीतो
बोट लावू देत नाही.
हा
तो तो चाटीतो वाढतो.
हा तोच चाटतो, बोट सुद्धा लावू देत नाही.
पण जादीची पप्पा बी सुकली रे शिरपतराव, पाहिले ना मागाशी मी, सुकून गेले.
कुठे पाहिली
हा येता नाही पाहिले आपण?
अगं मी काय म्हणतो मला डॉक्टरांना ना मला पपई खायला लावेली तेव्हा म्हणलं तू पपई दाखव.
हा
डॉक्टरनी?
हा
का बरं?
हा त्याच्या पांढरे पैसे काही पडले त्याच्यावाल्या.
कोणती पपई लागते तुम्हाला?
अहो, हे नाही तुझं झाड आहे ते तिकडं
झाडाची? अरे कशाला विचारायला यायचं, घ्यायची ना तोडून.
त्या, म्हणजे कोणती समजत होती तू?
हा, ते नाही आता माझ्या नवऱ्याला कसं पपई लागती.
अरे शिरपतराव हिने वेगळी पपई समजली गाड्या.
अरे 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 आम्ही त्या मापातल्या माणसं आहे का?
नाही रे बाबा, नाही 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 नाही.
रामकृष्ण हरी.
हा नाही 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 नाही.
तुम्ही कोड्यात बोला त्या समजत नाही ना.
अरे मला डॉक्टर पपई खा लावली पांढरे पिसा वाढले म्हणून.
हा
हा का? नाही आहे ना आपल्या झाडाला चार पाच आहे.
मी तेच बोललो, म्हणलं मागच्या वेळेस आलो तर आज हसत खेळत दिली ते ना, एका मिनिटात दिली.
नाही नाही आहे, दाखवू का पपई?
हा
हा चाल ना पपई दाखव.
चल.
हा बरं का शिरपतराव, तुझी पपई अशी लाल आहे, अशी लाल आहे ना,
हा. खायला
हा खायला लय गोड.
लहान आहे पण अशी गोड ना बरं का, डायरेक्ट गिरकीच वळून जाते.
दोनच पिकल्या बरं का पण. दोन पिकल्या.
मला एका तरी त्यांना आजच्या दिवसापुरतं.
चला दाखवते.
हा
काय एवढा वेळ गप्पा मारत बसला.
म्हणजे ते आयला मग ती वेगळंच समजली ती गाड्या.
ती याकडे काय गोष्टी ना आपण एक गोष्टी.
हा ना ते हा हा पाहिली नजर मारली वरती, एक जरा सुकेल वाटली मला तुझी.
चला पपया दाखवते. हा नाही आता सुकलं, ऊन आहे ना.
हा ना, हा उन्हान झाला असेल बरं.
हा हा
बरं तो ना पाणी टाकीत का पपईला?
काय तिला का आता पाणी लागत का?
आता मला सांगायचं आहे ना, जाता येता मी घालून देत जाईल ना. हा
नाही नाही पाणी लागत तिला. हे कांद्याला पाणी सोडायला असतं ना.
हा का, हा त्या शिरपतराव पाहिलं ना.
हा होऊन जाते. त्या पा त्या पा काय मोठा मोठा पपया आहे. दोन पिकले आहे, छोटी एक बारीक.
हा
नाही मला कशी चालेल
हा
एक गळाली बर का.
या काय का खाली पडेल हाय.
नाही नाही एक गळाली गळाली. अहो शिरपतराव वरची घ्या ना.
तिथले लहान आहे.
ओ ओ वरची घ्या ना,
हा पडली पडली.
बाईच्या पपईचे बांबू घुसला का
वरची घ्या वरची. पिकली ती मोठी वाली.
हा
हा
पपईमध्ये बांबू घुसला डायरेक्ट.
हा ना.
हे
गणपतराव रस झाला लागला खाली.
हा बरं आता तू पाड, मी खालून धरतो. आला ना, थांब एक मिनिट.
गणपतरावच्या डोक्यात पडल. मला एवढं वेळ विचारण्यापेक्षा तोडून घेतला असेल.
हा पाड पाड.
पप्पाय बघा
हा हा
यायला सांभाळ.
लय देठाला पक्की दिसते,
हा
मग
लय पक्की दिसते देठाला.
बाईची पपई लई टाईट आहे.
हा ना, एवढं डोशा मारत तरी घुसा ना.
हा नाही नाही माझे माझे बांबू घुसलाय बांबू घुसलाय पपई मध्ये.
हा ना,
घाला घाला
देठच लय पक्का आहे.
हा तरी मग अरे बाई वर पडलं ना पपईला.
मार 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 टोचा मार आता.
तरी मग
घाला काठी त्याच्यात.
अरे बाई
<laughs>
पुरा आरपार गेलं पण तरी पडा ना.
हा ना
अरे रा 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 चाटून पाहतो काय आता, गोड आहे का?
अरे अरे.
मस्ती बघ.
हा अरे पाड तसं पुरी.
हा हा ना पण ते पडा ना पडा ना ना.
असं झटका ना झटका ना.
हा तिच्या नावावर शिव जाणं ते.
हा
अहो, आकडी होती ना तिथं.
अगं काय आकडी होती काय काकडी होती. नाही बा बाईला पपई लई दिवसाची होती. अरे
गेलं शिरपतरावच्या तोंडात तरी गेलं.
गेली गेली. फार चांदा मेंदा झाला गाड्या.
बाई पपई पडली
हम्म पप्पाचा फार चांदा मेंदा झाला. हम्म
आई, शिरपतरावांच्या मुखात नाही गेली.
हम्म आता हे कशी काय शिरपतराव? ये बाबा
मस्ती बघ.
भारी ना, पाच तोंडात पाणी आलं शिरपतराव.
मग जाऊन दे माझ्या पांढरे पीसेस कमी होत बघ.
हम्म कमी होतील का? वाढल्या कमी झाल्या?
गोड आहे ना?
लय गोड आहे.
पटली बघ बाई पपई बरी ना.
उतरेल गाडी शिरपतराव.
हा मग आता सुकली.
लय पाणी पडू राहिलं.
उतरली. तिचं पाणी पहिलेच पडून जायले.
बरे चला.
नाही चव आहे बरं का.
आहे ना.
बरी बघ बाई.
हम्म.
शिरपतरावची पिशव्याच वाढून जाते.
हम्म. लय बोटा भराली शिरपतराव.
हा.
हा.
चला.
या मा.
येऊ का मग?
हा.
आता तू कवर खात बसतो आता.
नाही मी आहे ना आता या रो- रोज येता जाता दरीच येईल आता.
हा ना.
हा.
आला, आला. जाऊन दे बाई.
ती एक पडली होती ना बारकी?
हम्म?
बारकी पडली होती ना?
बघा बाई आम्हाला पपईला नाही म्हणते हा.
शिरपतराव ही आहे बा ही नरमाची खालून.
नाही नाही. कट. हा या मग आता पपई घेतली ना.
हम्म.
हा चल.
या.
शिरपतराव आता आपल्या प्याशा म्हणजे प्याशाच होतील बरं का.
हा. हा मग पांढरे पिस वा.
घे ना तू बी खाऊन पाय थोडीशी जर.
नका नका.
नाही का? तू रोज खाते का?
नाही मला पपई नाही आवडत.
तिच्या पपईच्या तिला काटला हा.
हम्म. गोड आहे बरं का.
बाई काय माणसं आहे.